नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आज आहे एकोणीस तारीख रविवार. तर आज आपण चाललेलो आहे शर्तीला. तर पुन्हा एकदा तुम्हाला शर्तींचा ब्लॉग बघायला भेटणार आहे, तर बघत राहा तुम्ही. आज आपण चाललो आहोत दादासोबत, आपला योगेश दादा शेलके गोटे बैलाचे मालक, त्यांच्यासोबत चाललेलो आहे. दादाला कॉल केला होता आणि कालच आपला नियोजन ठरलाय म्हणजे जायचा. तर चला, तो निघणार आहे आता थोड्याच वेळात आणि आपल्याला पण आपल्या स्टॉपवरती भेटणार आहे. मग तिथनं आपण जाणार आहे आणि नंतर मग तुम्हाला उसाटणे मैदानावरती शर्ती वगैरे दाखवीन आणि आलेली बैल दाखवीन. आता चार्जिंग जवळपास आपल्या मोबाईलमध्ये ऐंशी पर्सेंट आहे. जेवढं शूट करता येईल तेवढं शूट करण्याचा प्रयत्न करीन मी आणि दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर एन्जॉय करायचा ब्लॉग. तर मित्रांनो, आम्ही चाललो शर्तीला. टेम्पो पहिल्यांदाच बसलेलो आहे टेम्पो. एक नंबरवरती आनंद घेतोय आणि दादा आहे आणि दादाचा पण धन्यवाद बोलतो, कारण की आपल्याला येण्याची संधी त्यांच्यामुळेच लाभलेली आहे. कारण की उसाटणा मैदान खूप लांब आहे. तर दादाला कॉल केला आणि दादा एका शब्दावरती तयार झाला आपल्याला घेऊन जाण्यासाठी. आणि त्यांच्यासोबत त्यांचे मामा आहेत, मामा आहेत आणि बाकी मंडळी खाली आहे दादाचा, ती पण दाखवीन. आता उसटण्याला पोचले हो. तर चला बघत राहायचं ब्लॉग. आपल्या चॅनल कडून मोठ्या व्हायला शुभेच्छा असतील. आणि पहिऱ्यामध्ये कोण दादा? घरचीच गाडी आहे मित्रांनो, राजा आहे. दोन्ही नंदीला शुभेच्छा आपल्या चॅनल. बघा मित्रांनो, अड्ड्यामध्ये पोहोचला आणि शेकडा उतरला आपला. बघा इकडे योगेश दा आहे, योगेश दा, सुरत दा, बाबा आहेत. आणि आपल्या आता बैलांना उतरवणार आहे आपण. बघा दाखवतो तुम्हाला. हे बघा योगेश दा, योगेश दा मोठ्या बाईची एंट्री झालेली आहे उसाटण्या मैदानामध्ये, बघू शकतात तुम्ही. आणि सुरत दा आहे सोबत, सुरत दाने चालवलंय मोठ्या बाईला. हे बघा टीम, आपली टीम. हे बघा योगेश दा आहे आणि सुरत दा आहे. राजा शेड उतरला बघा.
रोशन भाई आले आणि बघू शकतात भेटला आपल्याला अड्ड्यामध्ये. आणि मागची पण मित्रांनो व्हिडिओ तुम्ही बघले असाल इंस्टावरती, त्यांनी मेन्शन केला होता गाय ही आपल्या घरची लक्ष्मी आहे आणि ती वाचवलीच पाहिजे. आणि त्या बा भाईने त्या उद्देशाने व्हिडिओ बनवले होते आणि तुम्ही पण खूप सारा प्रेम दिला इंस्टावरती. रोशन भाई, आज तू पण आलाय तर काय सांगशील आज?
मला पब्लिकला एकच सांगायचे का बघा, जीवन भोपे युट्यूब चॅनल तुम्ही सगळे फॉलो केले मित्रांनो. व्हिडिओ जर माणसाला पुढे न्यायचे असेल तर लाईक फॉलो करायला विसरू नका, कारण का मी हा मेहनती पोरगा आहे, कामावरनं सुट्टी घेऊन खास तुमचे व्हिडिओ करण्यासाठी इथे येते. त्याच्यासाठी माणसाला पुढे न्यायचे असेल तर तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये टाकतोच.
नक्कीच नक्कीच
कुण-, कुणी आवडून पण सांगा का जर आम्हाला व्हिडिओमध्ये घेतलं नसेल तर हक्काने त्याला आवाज मारत जा मित्रांनो. व्हिडिओ तुम्हाला ब्लॉगमध्ये शंभर टक्के टाकेल, तर तुमची बायला पण दाखवेल. कारण का बरेच प्रॉब्लेम होते, बरेच पोरं बोलतात का आम्हाला व्हिडिओमध्ये घेत नाही, कारण का लक्ष नसतं मित्रांनो. जर तुम्हाला जर हक्काने दिसत असेल तर हक्काने आवाज देऊन बोलवा, बिंदास येणार तो. आणि मित्रांनो सपोर्ट द्या भावाला, कारण का बराच मेहनत करतो.
नक्कीच नक्कीच मित्रांनो,
असले उन्हाचे भरात खाऊ काम नाही. बैलांची परिस्थिती आणि माणसांची परिस्थिती सेम होते. घरी गेल्यावर समजतं त्याला का काय आपण परीक्षा घेतो.
नक्कीच.
मित्रांनो बाईला फॉलो करत जा.
उसाटणेकरांचा बिल्ल्याची बघा एंट्री झालेली आहे घरच्या मैदानावरती, बघू शकता बिल्ला चाललाय. या बिल्ला आणि दादा आहे आपला साईनाथ दादा माली. मित्रांनो बघा समोर बघू शकतात आपल्या उसाटणेकरांचा बिल्ला आणि साईनाथ दादा माली पण आहे सोबत, बघू शकतात तुम्ही. आता इथेशी दावीत आहेत बघा. आणि मित्रांनो तुम्हाला प्रेक्षकीय लढत पण बघायला भेटणार आहे, शर्यत जमलेली आहे. दादा श्रीरामकरांचा जागवार देखील आलेला आहे, बघू शकतात. तर फाटी दाखवायला नेला होता आणि ते दादाच आहेत, बघू शकतात आपल्या गावातील बाजूच्या गावातील. हे बघा जागवार चाललाय, जागवारला फाटी पण दाखवली. अजून नंदी चालल्या तिकडं खाली फाटी दाखवण्यासाठी, ते बघू शकतात तुम्ही. हे बघा समोरच आहे त्यांचा दादा आहे. बैला येतात मित्रांनो असते असते अड्ड्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे मित्रांनो उसाटणे मैदानावरती आणि आपण मित्रांनो नंदी दाखवणार आहेत सर्वसामान्य गाडा मालकांचे. तर बघत राहा तुम्ही. तर बघूया कुठले कुठले गावातील नंदी आल्यात, तर तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटेल. तर एक प्रयत्न आहे आपला आणि तुमचा पण सपोर्ट आहे. चला पहिला नंदी शूट करू आपण. हे बघा मित्रांनो इथे मामा आहेत. मामा नाव काय तुमचं?
अं, कुठून आले? वसारवरून. मित्रांनो बघा, एम एम वायले अं, दादांच्या गावातून आलेले आहेत नंदी आणि मामा आहेत. बैलांचे नाव काय आहेत मामा? अर्जुन. आणि दुसरा पायरा आहे का? ओके मित्रांनो बघा, अर्जुन आलाय अं, वसारमधून. अं, हे मालक आहेत आणि तो पायरा आहे. तर अं, शुभेच्छा आहेत मैदानासाठी मामा तुम्हाला. अं, पहिलाच नंदी शूट केला. एम एम वायले दादा युट्यूबर आहेत ना, त्यांच्या गावातील नंदी होता. मित्रांनो बघा, मैदानामध्ये आले आहेत नंदी आणि बघू शकता इथे दावल्यात मस्त की. आणि स्पेशली काय मित्रांनो, गवत पण आहे हिरवगार, त्याच्यामुळे ते खातात तिथं. तर चला, हे बघा अशी धावल्यात नंदी, तुम्हाला दिसत असतील बघा. हे बघा, समोरला पण नंदी आहे, तिकडे दादा सुद्धा तिथं बसल्यात बघा. हे बघा मित्र मित्रांनो बघा, अं, दुसरा आपण नंदी शूट करतो आणि दादा आहेत. दादा, तुझं नाव काय? अं, कुठून आला तू? अं, बैलाचं नाव काय तुमच्या? रुद्रा. आणि दुसरा कोण आहे सोबत? ओके, तर आजचं नियोजन कसं आहे? ओके, जीवन भोपे. मित्रांनो बघा, आलेले नंदी दाखवते बघा, बघू शकता. दादाने आत्ता इन्फॉर्मेशन दिली होती आणि त्यांचे तीन नंदी आहेत टोटल. इथे समोर तुम्हाला दिसत असतील, हे बघा. आणि त्यांचं चालू आहे इथे तयारी, अं, बैलांसाठी सावली वगैरे करतात बघा. इथे आणलेले नेट वगैरे, नेट लावणार आहेत. मित्रांनो बघा, इथे नंदी आहेत दोन. आता थोडीफार इन्फॉर्मेशन घेऊया. दादा नमस्कार, काय नाव? अं, कुठून आले दादा तुम्ही? खेडूपाडा. मित्रांनो अं, नंदी आहेत, खेडूपाड्यावरून आलेत आणि बघू शकता दोन नंदी आहेत आणि टेम्पोवरती नाव पण आहे मित्रांनो. हा बघू शकता मित्रांनो बघा, समोर आहे भारत, बघू शकता तुम्ही खेडूपाडेकरांचा. आणि तिकडे मित्रांनो तो चरत आहे ना, तिथं दावलेला आहे, त्याचं नाव आहे मथुर. आताच इन्फॉर्मेशन भेटलेली आहे, दादांनी सांगितलेलं आहे आपल्याला. हे बघा, घरचे साज आहेत मित्रांनो दोन्ही पण. असं वासरू घेऊन आले, बघू शकतात. कुठलं आहे दादा? चिंद्रांचा. काय नाव आहे याचं? सम्राट. काय आहे याला म्हणजे पाठी दाखवायला आणले का?
बघू, जमली तर करू शर्यत.
ओके, किती वार किती महिन्याचा आहे हो?
आठ नऊ महिने.
हो का? ते दादा आहेत. भाई इकडे बघ. मित्रांनो बघा इथे दादा आहेत. दादा तुझं नाव काय आहे आणि तुझ्या नंदीचं नाव काय? अं, कुठून घेतलाय तो? चाळीसगाववरून. अं, कितीची खरेदी आहे? अं, इथे छोटासा दादा आहे. दादा तुझं नाव काय आणि तुझ्या बैलाचं नाव काय? कृष्णा. तू कुठनं आलाय? अं, को एकच बैल आहे का अजून एक बैल आहे तुमचा? त्याचं नाव काय? ओके. अं, कोणाच्या नावाने पळत आहे गाडी? अ- ओके. आ- आज कोण अ, कोण आलाय सोबत? ओके. बघा मित्रांनो, कुंभारलीवरून आलेली सर्व लहान लहान मुलं आणि त्यांना पण आवड आहे शर्तींची. आणि इकडे दादाच आहेत बघू शकतात, ते पण आलेले आहेत सोबत. अ, काय आज घरची गाडी पळणार आहे, शर्यत जमले? ओके. अ, शुभेच्छा तुला मैदानासाठी, धन्यवाद. उसाटण्यामध्ये आणि आज बैला आलेले दाखवता आणि ते दादा आहेत बघा. मित्रांनो बघा दादा आहेत. अ, तुझं नाव काय दादा?
अविनाश कुंभारकर.
ओके. ब को
हा माझा बैल आहे शिट्टी, छोटा शिट्टी.
चारी गांधी पडला तो पंचावन्न सातशे किंग तो.
ओके. आणि तो तो
तो खासदार आहे, तो पण आमचाच बैल आहे.
तो गटपास झालेला आहे.
तो गटपास झालेला आहे, आताच उतरवले. एक दिवस घाटावर झालेलं आहे कोरेगावला.
कुठे कटपा त्याला? ओके.
फायनल पण तो जिंकले.
आणि या जो या सीझनचं तीन चार गुलाला झालेले आहेत लागोपाठ.
तर आजचं नियोजन कसं आहे? उसाटणं मैदान बोलला तर एक पब्लिक डिमांड मैदान आहे आणि प्रेक्षकांना आ- आ- म्हणजे वाट बघत असतात आणि आज मैदान आहे, कसं काय नियोजन आहे तुमचं?
आहे बरोबर.
बघा दादा, किती झाले सीझनला शर्ती?
आता या सीझनला चालू रनिंगला पाच सहा गुलाला झालेले आहेत आमचे.
ओके.
आणि त्याला कुटुंब नाका जाऊ चारही कांदी बैल आमचा पलतोय.
मित्रांनो बघा आपल्या शिरवलीवरून अ, तेजेश बोंडे पण आलाय आणि बघू शकता त्या. आणि मित्रांनो तुफान देखील आलाय, बघू शकतात तुम्ही. तेजा भाई समोर बघू शकतात. आणि तेजा तो कुठला आहे रे? चेंडू कुठल्या गावचा आहे? ओके. मित्रांनो बघा ते मालक आहेत प्रकाश शेठ यांचा चेंडू देखील आलाय आणि बघू शकता आपला इकडे तुफान देखील आहे. कुठला यो का ब्लॅकवाला का? ओके. बघा तेज तेजा भाईने इन्फॉर्मेशन दिले.
मित्रांनो नेरेचे नेरेचे बघू शकता इथे समोर बघा गोल्डमॅन काका आणि दादा आहे. दादा कुठून आले रे तू? नेऱ्यावशी. बैला बैला कुठली कुठली आणल्यात? ओके. कुठे धावल्यात? धावल्यात कुठं? तिकडे आहेत का? घरचाच आज आहे का? मित्रांनो बघा नेऱ्यावरून आल्यात, कॅप्टन आणि रावणला घेऊन आल्यात, घरचाच आज पळणार आहे आज. तर दादा आहेत. दादा कुठून आले तू? ओके. बैलाचं नाव काय तुझ्या? राजा. आणि दुसरा कोण कोण आहे सोबत? याचं नाव काय? शेरा पण आलाय बघू शकता. घरचाच आज आहे का? घरचाच आज आहे. शर्यत जमले का? नाही, जमवायचे. आणि तिकडे मित्रांनो चालत बैला बघू शकतात तुम्ही. बघा कसा आवाज देतोय बघा. नाचगीत मारता. ए भूमिकचा, ए भूमिक, भूमिक बघा, भूमिकला बघू शकतात तुम्ही. आणि मामा पण आहे. बैल कुठला आहे दादा? उसरले. काय नाही बैलाचा? चिमण्या. घरचाच आज आहे का आज? मित्रांसोबत नंदी आल्यात बघू शकतात. याचं नाव काय रे? वजीर. बघू शकतात सिक्स फोर सिक्स वन बघू शकतात मित्रांनो. मागच्या वर्षी जोडी पळत होती शिव आणि शिव आणि फायर. बघू शकतात नंदी आहेत दोन्ही पण. उसाटण्याच्या मैदानामध्ये आपण आज हे बघा असे धावल्यात बघू शकतात तुम्ही. आणि इकडे पण आहे आहेत बघू शकतात, आलेत ते पण. आणि हा बैल बघू शकता एकदम रवी शर्ट. मित्रांनो बघा इथे दादा आहेत, दादांशी थोडस संपर्क साधू. काय नाव आहे याचा? मित्रांनो बघा हा आहे समोर फायर आणि इकडे शिव आहे बघू शकतात. आणि मित्रांनो मागच्या वर्षाची तीच जोडी आहे, पुन्हा एकदा यावर्षी पण उतरलेले आहेत बघू शकतात तुम्ही मैदान गाजवण्यासाठी. आणि आपल्या चॅनलकडून खूप सारे शुभेच्छा असतील दोन्ही जोडींना आणि मालकांना. ईश्वर भाई पण आलाय बघा. अशा प्रकारे मंडळी आहे. मित्रांनो बघा या खड्ड्यामध्ये बघू शकतात बैलाच बैला आहेत, तुम्ही बघू शकतात धावलेली बघा.
चालत
मारवायचे.
मित्रांनो बघा, आज आपल्या शेट लोकांची बैला बघू शकतात, पूर्ण दावण आहे. याचं नाव काय रे? साहेबराव पण आलाय मित्रांनो. मला समजत नाही मित्रांनो, पचपन आणि मार्तंग सेम आहे ना, त्याच्यामुळे कन्फ्युज होतं. हा बघा, हा आहे जागवर शेड आहे इथं, बघू शकता तुम्ही. हे बघा इथं धावले बघा. हे बघा मित्रांनो, पोंजाचा बैल आहे. बैलाचं नाव काय दादा? रॉयल. एकच बैल आहे का आज? दोन आहेत. याचं नियोजन कसं आहे? झाले का नियोजन? मित्रांनो बघा, रॉयल पण आलाय पोंजाचा, बघू शकता. आणि दादाच आहेत. अ, कोणाच्या नावाने पळते गाडी? ओके, धन्यवाद. हे बघ कसा ॲग्रेस आहे एकदम, बघू शकतात बघा.
तू धरले सोडला का? बाय. जाऊला सांग त्याच्या पाणी फिल्टर सोडतोय सगळं. त्या रिंगाणून टाकतं पाणी.
त्यांचं आहे तिथं दादाच आहेत बघा, त्यांचाच बैल आहे.